नमस्कार मित्रांनो, शरद तळवलकर हे मराठी चित्रपटांतील लोकप्रिय ज्येष्ठ अभिनेते होते. चेहऱ्यावरील भावनातूनच विनोद आणि वेदना दाखवणारे हे शरद तळवलकर विनोदी अभिनेता म्हणून अभिनय करतानाच ते दुःखद प्रसंगातही हेलावून टाकणारे त्यांचे भाव चेहऱ्यावर दाखवीत. शरद तळवलकर हे नाव मराठी चित्रपटसृष्टीमध्ये गाजलेले आहे. शरद तळवलकरांचा जन्म दिनांक 1 नोव्हेंबर 1918 रोजी झाला होता. शालेय जीवनात म्हणजेच पुण्याच्या भावे स्कूलमध्ये ऐनवेळेस रणदुंदुभी नाटकातील शिशुपाल आणि साष्टांग नमस्कार या नाटकातील भद्रायू भाटकर ही पात्र त्यांनी अतिशय सुंदर रीतीने रंगवली होती. कित्येकदा लहान मोठी किंवा अगदी पडदा उघडताना ऐनवेळी अशा भूमिका रंगवून त्यांनी आपले नाव नाट्यवर्तुळात सर्वतोमुखी केले. पुढे केशवराव दात्यांच्या नाट्यविकास मंडळीत त्यांनी नोकरी केली. छापील संसार नावाच्या पहिल्या व्यावसायिक नाटकात त्यांनी काम केले. हा अभिनयाचा छंद जोपासत असताना त्यांनी मिलिटरी अकाउंट्समध्ये नोकरी केली. त्यावेळेस त्यांचे शिक्षणही सुरू होते. विनोदी अभिनेता म्हणून त्यांनी केलेला पहिला चित्रपट होता माझा मुलगा. तिथून सुरू झालेला विनोदी अभिनेत्याचा प्रवास शेवटपर्यंत सुरूच होता. नाट्य आणि चित्रपट दोन्ही क्षेत्रात त्यांनी आपल्या अभिनयाचा प्रभाव पाडला होता. लग्नाची बेडी या नाटकातला गोकर्ण शरद तळवलकरांनी आपल्या उसकेबाज शैलीत रंगवून अविस्मरणीय केला. पुणे आकाशवाणी केंद्रावर नाट्यनिर्माते म्हणून केलेले त्यांचे कार्य मोलाचे होते. तर त्यांचा हा अभिनयाचा वारसा त्यांचा नातू पुढे नेत आहे. तर त्यांच्या नातूला आपण पाहिले आहे का? तो देखील हॉलिवूड सुपरस्टार झालेला आहे. तर चला, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्याविषयी जाणून घेऊया. नाट्य आणि मराठी चित्रपटसृष्टीत रसिकांच्या मनात अढळ स्थान निर्माण करणारे दिवंगत अभिनेते शरद तळवलकर यांचा नातू कपिल तळवलकर सध्या अमेरिकेत म्युझिकल कॉमेडी टीव्ही सिरीजमध्ये महत्त्वाची भूमिका साकारत आहे. कपिल हा देखील आपल्या आजोबांप्रमाणे प्रसिद्ध अभिनेता आहे. तो अमेरिकन अभिनेता झालेला आहे. त्याने हॉलिवूडमध्ये अनेक चित्रपटांमध्ये दमदार भूमिका साकारल्या आहेत. तर मित्रांनो, आपल्यांना ज्येष्ठ अभिनेते शरद तळवलकर यांचा कोणता सिनेमा आवडतो हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.